नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आणि राज ठाकरेंची गाडी टोल नाक्यावर थांबली, कर्मचाऱ्यांना घेतलं फैलावर. टोल नाक्याविरोधात मनसेनं वेळोवेळी आंदोलन केलं. अनेक वेळा मनसे सैनिकांनी टोल सुद्धा फोडले. पण जेव्हा खुद्द मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे टोल नाक्यावर पोहोचते तेव्हा काय घडतं हे पहा पुन्हा एकदाच पाहण्यास मिळालंय. ठाण्यातील मुलुंड टोल नाक्यावर राज ठाकरे यांनी अधिकाऱ्यांना फैलावर घेत गाड्यांना वाट मोकळी करून दिली. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे शुक्रवारी नाशिकच्या दौऱ्यावर होते. दौरा आटपून राज ठाकरे मुंबईच्या दिशेनं निघाले. राज ठाकरे मुंबईच्या दिशेने जात असताना ठाणे टोल नाक्यावर पोहोचले तेव्हा नाक्यावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. कासव गतीने टोल भरून वाहने पुढे जात होती. राज ठाकरे जेव्हा नाक्यावर पोहोचले तेव्हा गाडीतून खाली उतरले आणि टोल नाक्यावरील सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना बोलावलं. टोल नाक्यावर इतकी गर्दी झाली आहे ते दिसत नाही का, असं म्हणत राज ठाकरेंनी आपल्या शैलीत अधिकाऱ्यांना चांगलं झापलं. त्यानंतर टोल नाक्यावरील वाहतूक काही मिनिटात मोकळी झाली. राज ठाकरे आणि मनसे सैनिकांनी अडकलेल्या लोकांना रस्ता करून दिला. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, ठाणे.